आता आपण अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ आपली मराठी या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला दाखवलेले आहेत आणि आज पाच जून रोजी जे उद्घाटन होत आहे त्यानिमित्त देखील मी तुम्हाला जे वळण आहे जे काल परवा पण आज तिथे रस्ता तयार केला नव्हता, आज आहे की नाही ते देखील आपण बघायला जाऊयात. Samruddhi Mahamarg, समृद्धी महामार्गाचे वळण आणि जिथे मी उभा आहे ते वडपेची टेकडी त्यावेळेस काल, कारण बघा अशा बाईक्स, रिक्षा, फोर व्हीलर्स किंवा वेअरहाऊसचे जे कंटेनर वगैरे यांची इथे वर्दळ चालूच राहणार आहे. पण इथनं गाड्या काय सोडलेल्या नाही आहेत आणि पुढे बोर्ड लावलेले आहेत नागपूरसाठी वळण म्हणून. तर काय समजत नाही काय कारभार चालला आहे ते. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे स्वप्न असले नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाला शेवटी आज मुहूर्त सापडलेला आज पाच जून आणि आज समृद्धी महामार्गाचे उद्घाटन नागपूर सॉरी नागपूर नाही igatpuri इथून होणार आहे, कारण igatpuri ते amane हा शहात्तर किलोमीटरच्या टप्प्याचे उद्घाटन होणार. त्यामुळे आज वडपे इथे वडपेचा हा ब्रिज आहे जो वडपे ते माजीवाडा ब्रिज बनत आहे. या ठिकाणी आज पहिल्यांदाच मी हा बोर्ड पाहिला, या अगोदर नव्हता कधी. एक किलोमीटर समृद्धी महामार्ग आणि इथे पाहू शकता हा जो ब्रिज याच्या पुढे चालू आणि इथे देखील म्हणजे या काय व्यवस्था असायला पाहिजेत उद्घाटनासाठी, त्याच्या व्यवस्था ज्या ते आहेत त्या इथे दिसत आहेत. चला आता आपण पुढे एक किलोमीटर अंतर जाऊन तिथे पाहूयात काय आहे काय नाही ते. हे आपण वडपे इथून एक किलोमीटर अंतरावर जो समृद्धी महामार्ग त्या दिशेने आलेलो आहे. इथे प्रसिद्ध शांग्रीला रिसॉर्ट आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे एक टेकडी आहे, त्या टेकडीच्या बाजूने हे बघा समृद्धी महामार्ग पा अडीचशे मीटर, या टेकडीच्या बाजूने जो रस्ता गेला आहे जो उजव्या हातावर वळण गेला तो आपल्या नागपूरसाठी वळण आहे. आणि आता आपण तिथे जाऊया. आपला ती आता आपण अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ आपली मराठी या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला दाखवलेले आहेत आणि आज पाच जून रोजी जे उद्घाटन होत आहे त्यानिमित्त देखील मी तुम्हाला जे वळण आहे जे काल परवा पण आज तिथे रस्ता तयार केला नव्हता, आज आहे की नाही ते देखील आपण बघायला जाऊयात. तर चला आता पुढे पाहूयात. ही वडपेची टेकडी आहे आणि बाजूने वळण आहे. चला samruddhi mahamarg, समृद्धी महामार्गाचे वळण आणि जिथे मी उभा आहे ते वडपेची टेकडी तुम्ही इथे पाहू शकता. delhi mumbai expressway चे काम चालू आहे आणि हा जो आहे वडपे म्हणजे आपला मुंबई ते नाशिक महामार्ग. आणि याच्या अगोदर मी अनेक व्हिडिओ सांगितलं होतं की या महामार्गालगतच इथनं आपल्याला एंट्री राहील जे आपल्या नागपूरला घेऊन जाईल इगतपुरीपर्यंत जो प्रवास आहे तो आपल्या इथनं होणार आहे. हा बोर्ड आत्ताच लागलेला आहे मला वाटतं, हे बघा जस्ट बहुतेक आजच लागला असेल किंवा काल लागला असेल. याला अजून सिमेंट वगैरे देखील लावलेला नाही आहे, जस्ट खड्डा केला आहे, उभा केला आहे आणि इथनं निशाण दाखवलं की समृद्धी महामार्ग हा इथनं जातो म्हणून. आता फक्त इथे जी पाटी आहे जी पूर्वी नागपूरसाठी वर असं लिहिलेलं आहे ती झाकलेली आहे, त्याला काही आठ दिवस अजून ओपन नाही केलं. त्याच्या पुढे पण नागपूरचं ओपन नाही केलं आहे आणि त्याच्या पुढे मात्र महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या अंतिम टप्प्याच्या लोकार्पणाचा बोर्ड लागलेला आहे. तुम्ही पाहू शकता दिसेल इथे हा बोर्ड आहे आणि गाडी इथनं वळण घेते. या बोर्डच्या इथनं तुम्हाला जेव्हा तुम्ही मुंबईहून याल किंवा ठाणे मुंबईहून याल या मार्गाने वडपे इथून जसे याल, हा जो ब्रिजचा काम चालू आहे आपला मुंबई नाशिक महामार्ग, इथनंच बाजूने वळण झालो, डंप चाललं इथनं वळण आहे. आणि इथे मला वाटतं संध्याकाळी मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो जेव्हा उद्घाटन होईल तेव्हा. तर असं आपण पुढे बघूयात कसं होतं तर कसं नाही. चला अजून पुढे आपण इथून पुढचा प्रवास करूयात. आत्ताच मी जस्ट तिथे उभं होतो मुंबई नाशिक महामार्गाजवळ, तिथे मी तुम्हाला दाखवलं वळण कसे घ्यायचे. आणि मी आता samruddhi mahamarg जो आपले एक्झिट जिथे जिथे राहणार आहे त्या ठिकाणी मी आलेलो आहे. एक्झिट म्हणजे ॲक्च्युली आपली एक्झिट जी आहे ती आमने जो इंटरचेंज आहे तिथनं उतरण आहे, परंतु हा जो भाग आहे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा, या ठिकाणी इथे कालपर्यंत डिवायडर टाकलेले होते, म्हणजे जेमतेम फक्त बाईक घुसायची, एक बाईक येईल किंवा जाईल एवढाच रस्ता शिल्लक होता, बाकी हा पूर्ण रस्ता बंद होता. जो आज म्हणजे आज उद्घाटन आहे पाच जून रोजी इथनं पूर्ण ते डिवायडर हटवले गेलेले आहेत, जे काय बॅरिगेट्स वगैरे लावले ते सर्व काढलेले गेलेत आणि हा रस्ता जो हा मोकळा ठेवला आहे. जेव्हा समृद्धीवर ना गाड्या येतील तेव्हा इथनं सुसाट आपल्या गाड्या मुंबईच्या दिशेने जातील, अशा प्रकारचा हा रस्ता आहे जो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे करता असतो. आणि आता आपण पुढे जाऊन अजून पाहूयात पुढे काय आहे, कारण इथे जे बाजूला वेअरहाऊसेस आहेत त्यांच्या आधी एंट्री अजून देखील साईधारामधूनच ते लोक येतात जातात, मग त्यांचा काय ऑप्शन आहे ते पाहूयात. आणि इथे हा जो काय सर्व्हिस रोड आहे तो बनत आहे, त्याच्यानंतर आपण काय ते बघूयात. चला मग दोन चार दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला ज्याच्यात मी सांगितलं होतं की या समृद्धी महामार्गावर जेव्हा आपण आमने इंटरचेंजनं खालती उतरू तेव्हा या रस्त्याने आपली ज्या गाड्या आहेत त्या सुसाट जाणार आहेत. परंतु इथे हा जो वेअरहाऊस हब आहे, हा जिथे हा एरिया आहे वेअरहाऊसचा, या ठिकाणी जाण्यासाठी किंवा येण्यासाठी जो रस्ता पाहिजे तो रस्ता अजून देखील कुठून आलेला नाही. साईधारा किंवा सुमित लॉजिस्टिक किंवा साईधारामधनं इथनं एंट्री होते, इथनं एंट्री आल्यावर लोकांना असा फिरून इथे एक युटर्न दिला, युटर्न घेऊन येऊन या वेअरहाऊसेससाठी जावे लागते आणि त्यांना उतरला देखील मग इथून जावं लागते. ज्या काय मोठ्या गाड्या आहेत त्यांच्यासाठी, म्हणजे त्यांना एंट्री एक्झिट दिलेली नाही. आता आज जेव्हा याचं उद्घाटन होईल तेव्हा गाड्या इथनं ज्या सुसाट येतील, पुढे एक्झिट आहे आपले समृद्धी महामार्गाची आमने इंटरचेंजची, तिथनं गाड्या सुसाट इथनं येतील त्यावेळेस काल, कारण बघा अशा बाईक्स, रिक्षा, फोर व्हीलर्स किंवा वेअरहाऊसेसचे जे कंटेनर वगैरे यांची इथे वर्दळ चालूच राहणार आहे. हा एक मी ह्याच्या याच्यावर आधारित तीन दोन तीन दिवसावर व्हिडिओ अपलोड देखील केलेला. आता आपण आमने इंटरचेंज इथे जाऊयात आणि तिथे पाहूयात काय आहे ते आजच्या उद्घाटनाच्या या दिवशी. ते जसे की मी आता पुढे बोललो, आपण या ठिकाणाहून वडपे इथून आलो आहोत आणि हा जो या कुक्षी आमने गावाला जोडणारा ब्रिज आहे याच्या जस्ट पुढे आपण आलो. इथे बघू शकता आजपर्यंत जो काही रस्ता इथनं वाहने येत जात होती, कुक्षे जो पिसे डॅम आहे, पिसे डॅमचा जो रस्ता आहे तिथनं गाड्या वरती यायच्या आणि ते या मार्गाने इथे पुढे वडपेपर्यंत जायच्या. आणि जी आपली समृद्धीवरनं उतरण राहील, जी आपल्याला घेऊन जाईल मुंबईला, ती उतरण या बाजूने राहणार आहे, जी आमने इंटरचेंज तिथनं उतरणार आहे. आणि हा जो रस्ता आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा आहे, जो आत्ताच्या घडीला बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे ही जी एंट्री अशीच राहणार आणि तिथून बघ अजून पण गाड्या येतात, त्या बाईक्स कदाचित इथनं निघेल किंवा एक तर परत जाईल. आणि हा आपला कुक्षे आमने इंटरचेंज, तर चला आता आपण अजून पुढे जाऊयात आणि amane इंटरचेंजवरती उभं राहून तिथनं पाहूया तिथे काय आहे ते. आणि इथे कदाचित न्यूजवाले आलेले आहेत, आता दिव दिवसभराची काय ते माहिती घेणार आहेत का आपल्या आपली मराठी. हे बघा, हा जो रस्ता आहे मला वाटतं पी सी डॅमच्या इथे कदाचित बंद झालेला नसावा. अजून देखील गाड्या येत जात आहेत, बाईक्स देखील येत आहेत, बाईक्स देखील जात आहेत. इथे पाहू शकता तुम्ही. आणि बाजूला amane इंटरचेंज आहे, आता आपण तिथे जाऊयात आणि पुढचं जे कदाचित आपल्या amane इंटरचेंजला वरतून जाणं आहे ते देखील पाहूयात. आपल्यासाठी आपली मराठी चॅनल. हे बघा डिवायडरचे, हे डिवायडर आहे, हे जे समोर पुढे आपला जिथनं आपण वडपेच्या इथनं एंट्री घेतली त्या ठिकाणी लावलेले होते, तिथनं काढलेत आणि आणून या ठिकाणी लावलेले आहेत येणं जाणं बंद करण्यासाठी. पण तरीसुद्धा लोक येत जात आहेत. आता मला असं विचारायचं की जेव्हा हा समृद्धी मार्ग आज ओपन होईल, इथनं जेव्हा वाहतूक सुरू होईल त्यावेळेस पुढे काय केलं जाईल ते एक मोठं टेन्शन आहे. हे बघा, सध्या आपण उभे होतोय amane इंटरचेंज या जागेवर उभे आहोत आणि आज तुम्ही पाहू शकता शुकशुकाट आहे, कारण सर्व रस्ते बंद करण्यात आलेले आहेत. आणि हा कल्याण सापे रोड, आणि जसे की तुम्ही इथे पाणी जमा होतोय. आता पावसाला जेव्हा सुरुवात होईल, कारण गेल्या वर्षी हा जो डोंगर होता या डोंगराच्या ठिकाणी बरंचसं पाणी जमा झालेलं, आताच्या घडीला काय माहीत नाही किती होईल ते, परंतु इथनं देखील जो रस्ता आहे गाड्या बंद केला, तुम्ही पाहू शकता एक गाडी येते आणि तिथे डिवायडर लावल्यामुळे ती गाडी बंद थांबलेली जागेवर. तो यासाठी रस्ता बंद केला की तिथून ज्या गाड्या जायच्या त्या सर्व उरणला जाता जाणाऱ्या होत्या. आणि आता जर samruddhi mahamarg ओपन केलं तर बऱ्याचशा गाड्या ज्या आता मुंबईच्या दिशेने या बाजूला येणार आहेत तर त्या तिथे आल्यावर त्या त्यांना उरणला न जाता आपला जो igatpuri तिकडे जाण्यासाठी जो रस्ता व्हावा त्यासाठी तो डिवायडर तिथे बॅरिकेड्स लावलेले आणि बाजूनी जो रस्ता आहे तो सुरू केलेला आहे. खास आपल्यासाठी आपले मराठी, मी योगेश नेहमीच आपल्यासाठी या समृद्धी महामार्गाचे अपडेट देत असतो. आणि आज उद्घाटन पाच जून आणि इथे तसंही काही कुठे म्हणजे असं काय सजावट वगैरे केलेली दिसत नाही आहे, एकदम साधा सिंपल असं सर्व आहे. आणि सध्या मी ज्या ठिकाणी उभे आहे, तुम्ही बोला रस्त्यावर का, रस्त्यावर नाही आहे, हा जो भाग आहे हा इथला काही भाग आहे ना, हा मुख्य रोड सोडला ना, हा मुख्य रोड सोडला तर इथनं बाजूनी जो थोडाफार जागा केली ती जागा जी आहे ती अशा म्हणजे बाजूला आपण गाडी लावून हा व्ह्यू बघायला किंवा इन केस गाडीला काय प्रॉब्लेम झाला तर त्याच्यासाठी हा मुख्य रस्ता आहे. चला आता आपण पुढे जाऊयात. हे बघा, आपण amane इंटरचेंज या ठिकाणी आहोत आणि amane इंटरचेंज तिथे संपला, तिथनं आपण खालती उतरलो आहे. तर आतापर्यंत म्हणजे कालपर्यंत इथे काही डिवायडर लावलेले, बॅरिकेड्स लावलेले, इथून जो जाणारा रस्ता होता तिथे आता ते गाड्या सुसाट चाललेल्या आहेत. ओपनिंग झाली का काय समजत नाही, कारण गाड्या डायरेक्ट जात आहे. इथे देखील हे बघा, हे जे तुटले दिसतात डिवायडर्स, हे लावून हा रस्ता बंद करण्यात आलेला होता. म्हणजे इथून गाड्या येत नव्हत्या आणि तिथून गाड्या ज्या यायच्या त्या जात नव्हत्या. आणि आता वाजले सकाळचे पावणे नऊ वाजलेले आहेत आणि इथून ज्या गाड्या आहेत त्या पाहू शकतात, गाड्या येत आहेत जात आहेत. अशा प्रकारचा एक छोटीशी माहिती. याचा जो उद्घाटन आहे तो igatpuri ला होणार आहे. आणि इथून पुढे जो टोल नाका आहे इथे कुठल्याही प्रकारची काही सजावट वगैरे लावलेली नाही आहे. कदाचित टोल नाक्याला याची सजावट असू शकते. आणि इथले जे डिवायडर ते पूर्ण हटवण्यात आलेले आहे. खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. इथे जे ते डिवायडर टाकलेले होते, जे डिवायडर इथनं हटवले गेलेत. आणि हा जो आहे जो खालतून बदलापूर किंवा कर्जतला जाणारा रस्ता आहे तो रस्ता बंद करण्यात आलेला आहे. कारण इथून जेव्हा गाड्या येतील igatpuri वरून जेव्हा सुसाट, त्या गाड्या चुकून जर त्या रस्त्याने गेल्यात तर ते पुढे जाऊन अडकतील, असं काही होऊ नये म्हणून तो रस्ता इथले डिवायडर उचललेत, इथले जे बॅरिकेड्स आहेत ते उचललेत आणि तिथे लावलेत. आणि जो मुंबई वडोदरासाठी जो रस्ता दिला आहे त्या ठिकाणाहून गाड्या चाललेल्या आहेत. एक छोटासा व्हिडिओ खास आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. तुम्ही पाहू शकता पूर्ण रस्ता एकदम क्लिअर आहे, म्हणजे एकही गाडी नाही, बहुतेक गाड्या सर्व हटवलेल्या असतील. आणि हा जो आहे मुंबईसाठी जाणारा रस्ता आहे आणि इकडून जो आहे तो येणार आहे, ते अजून एक गाडी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र समृद्धी महामार्गाचं जे पहिलं उद्घाटन आहे ते दोन हजार बावीसला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं आणि आज अंतिम टप्पा म्हणजे igatpuri ते amane वाहतुकीसाठी खुला होतोय आणि त्यामुळे जी उत्कंठा आहे ती सुद्धा शिगेला पोहोचलेली आहे. कॉन्क्रीटचा वापर करून हा संपूर्ण जो रस्ता आहे तो तयार करण्यात आलेला आहे. बरेचसे बोगदे या ठिकाणी अगदी सुसज्ज असा हा samruddhi mahamarg तयार झालेला आहे. मुंबई ते नागपूर प्रवास आता केवळ आठ तासामध्ये शक्य होणार आहे. समृद्धी महामार्गाच्या शहात्तर किलोमीटर लांबीच्या अंतिम टप्प्याचा हा हा संपूर्ण परिसर आपण पाहतोय की कशा पद्धतीने.
हा आपण आपण वडपेच्या इथे उभा आहे, ते वडपेची टेकडी आणि तिथनं एंट्री होणार होती नाग म्हणजे आपल्याला igatpuri ला जाण्यासाठी, पण तिथून गाड्या जाताना दिसत नाही आहेत. आणि तिथून गाड्या जाताना दिसत नाहीत तरी पण पुढे ना समृद्धी महामार्गावर जाताना amane इंटरचेंजच्या इथे भरपूर गाड्या दिसतात. त्या गाड्या आतासुद्धा इथे रॉंग म्हणजे नो एंट्री घेत आहेत. ते बा सबवे जे आहे ना सबवेमधनं बाहेर निघतात आणि त्या पुन्हा युटर्न घेऊन जातात. म्हणजे तिथे सध्या आहे ना चुकीचं आहे, कारण ॲक्च्युली गाड्या कशा काय जातात ते समजत नाही. गाड्या तिथे अडवायला तरी पाहिजे, तिथे काहीतरी गडबड पाहिजे, कारण जे काय आहे ते इथनं सुरुवात होणार होती, इथनं गाड्या जाणार होत्या, पण इथनं गाड्या काय सोडलेल्या नाही आहेत. आणि पुढे बोर्ड लावलेले आहेत नागपूरसाठी वळण म्हणून. तर काय समजत नाही काय कारभार चालला आहे ते. इथून ज्या काय ते सबवेमधनं बाहेर जाता बघा, ह्या ज्या गाड्या येतात ना, आपण आलो या सबवे अनेकदा दाखवलं, सबवेतनं आपण बाहेर निघालो ना का तिथनं युटर्न घेतात आणि मग पुढे जातात. अशा प्रकारचं चालू आहे. ते कुठेतरी चुकीचं आहे. तर बघा ते कंटेनर पण युटर्न घेऊन, कंटेनरच्या मागेच गाड्या आहेत, ते सर्व आता रॉंग साईड घेऊन युटर्न घेऊन आपल्या समृद्धी महामार्गाच्या दिशेने वाटचाल करतात.
हे बघा, इथे नाशिक नागपूरसाठीचे बोर्ड लावलेले आहे. फक्त दोनशे मीटर अंतरावर वळण असं दिलं आहे. तर तो मी आत्ता आलो तेव्हा मला तिथे असं वळण काही दिसलं, म्हणजे वळण नाही पण तिथनं गाड्या जाताना दिसलं नाही. गाड्या आहेत ते मी जसं आता अगोदर बोललो त्या सभेमधनं बाहेर निघतात आणि रॉंग साईडने पुन्हा निघून जातात. तरी इथे समृद्धी मार्गात एक खालती बोर्ड लावलेला आहे, ज्याचा मी शॉर्ट टाकला होता आता, की बाबा वारा आला थोडा तर ते पडू शकतं, सिमेंट वगैरे टाकलं नाही. तर आपल्या काही जणांनी मला नको ते अपशब्द वापरले की बाबा काय नको ते पण होतं, तसं काय नाही. आता मी संध्याकाळी तो व्हिडिओ सकाळचा होता, संध्याकाळी आलो तर तो बोर्ड ॲक्च्युअलीमध्ये तिथं वाकलेला दिसतो, कारण कारण त्याला सपोर्टच नव्हता, जरा हवा आला का तो पडणारच होता. अशा प्रकारचा व्हिडिओ आहे.